नमस्कार फॅमिली, कसे आहात? मजेत ना? आजच्या दिवसाची गोष्ट आहे जरा खास, कारण की आजचा दिवससुद्धा आहे खास. चला तर मग आम्ही चाललो आहोत नारळी पौर्णिमेच्या शूटसाठी. आमची मुलगी मस्तपैकी झोपली, तिची एक झोप झाली आणि आम्ही जागेवर पोहोचलो. ट्रेनमधून उतरून आम्ही फटाफट आमच्या जागेवर गेलो, रेडी झालो आणि बघा नंतर आम्हाला कुठलीही ऑटोच मिळत नव्हती. ॲक्च्युली आम्ही रॅपिडो बुक केलेला, तो रॅपिडो ऐन वेळेस कॅन्सल झाला. मग काय, भरपूर ऑटो नाही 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 म्हटल्यावर एक मिळाली, बसलो आणि निघालो आमच्या जागेवर जायला. लगभग लगभग गेलो आणि तिथे पोहोचल्यावर आम्हाला मिळाली आपल्या कोळी बांधवांची जी नारळ घेऊन चढवत. चला तर मग आम्ही निघालो, कारण की जर आम्ही जास्त वेळ तिथे थांबलो असतो किंवा मुलामुलीसोबत आलो असतो तर आमची लाईफ निघून गेली असती. हो हो, मी सनलाईट गेली असती आणि मग आम्हाला अंधारात फोटोशूट करावं लागलं असतं. म्हणून आम्ही खूप घाईने आलो, कारण की ऑलरेडी आम्हाला लेट झालेला आणि त्यात मुलं मुलं तर काहीच सुधरून देत नव्हती. पण चला कसे बसे पोचलो फटाफट. आणि आता आमची धडपड चाललेली, आमच्या फोटोग्राफरची धडपड चाललेली की चांगली जागा शोधणं, कारण की तिथं तुम्ही बघू शकता गर्दी होती, इतका म्हणजे तिकडे गर्दीचं वातावरण होतं, कारण की आजच्या दिवशी जणू काही जत्रेचं रूप आलेलं होतं.
जा थोडा पुढे जा.
जत्राच आहे ती एक आपली कोळी बांधवांची.
हा, थांब ना, मी आणि माझ्या मम्मीच आहे.
आणि मग आम्ही शोधत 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 पुढे गेलो आणि आम्हाला दिसलं जिथे कमी माणसं होती आणि कमी गर्दी होती, कारण की अजून जास्त लोक आले नव्हते नारळ वाहण्यासाठी.
हे बघ किती मोठं सर्कल आहे. मम्मी, मम्मी, तुम्ही शेअर केलं ना मला.
तर आम्ही विचार केला की आम्ही जो आणलेला नारळ पण क्लिक करून नंतर आम्ही तो सोडून देणार होतो पूजा करून.
मुझे लगता नहीं तेरे सवाले.
मग आम्ही गेलो जागेवर आणि मग सुरुवात केली. त्यातच मध्ये आमच्या मुलांना जेली फिशेस सापडल्या, ज्या खूप साऱ्या तिथे किनाऱ्यावर येऊन पडलेल्या जेली फिश. आणि जेली फिशच्या पोटामध्ये खूप सारे छोटे छोटे फिश होते. माझी मुलगी सारखं त्याला हात लावत होती, पण तिथे काही आपले होते कोळी बांधव, त्यांनी सांगितलं की नको, हात लावू नका. मुलांना सांगितलं, बजावलं त्यांनी, कारण की जेलीफिशला हात लावल्यानंतर खूप इचिंग होते आणि ती इचिंग लवकर जात नाही, चांगली नसते लहान मुलांच्या हातासाठी. त्यामुळे मग आम्ही मुलांना सांगितलं की हँडवॉश करा. मुलांनी हँडवॉश केलं आणि सारखे ते आम्हाला मासे दाखवत होते की मम्मी इकडे मासे, तिकडे मासे. आम्ही सांगितलं ते मिळत राहतील इथे. आणि then आम्ही लगेच स्टार्ट केलं फोटो शूट करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पटापट पटापट आम्ही पोजेस घेतल्या, कारण की जर ही लाईट गेली असती ना तर फोटो बिलकुल चांगले आले नसते, मीन्स आम्हाला जसे हवेत तसे मिळाले नसते. मग आम्ही एकेकींनी दोघींनी असे फोटोशूट केले. नारळ घेऊन एक व्हिडिओ केला. ॲक्च्युली आम्हाला तो स्लोमो व्हिडिओ बनवायचा होता अँड रील बनवायची होती, त्यामुळे मग आम्ही केलं. आणि मग बघू शकता तुम्ही, खूप चांगल्यापैकी चाललेली शूट. त्यातच आपले कोळी बांधव बोट घेऊन आले होते, तर आम्ही त्यांच्याकडून पाटी मागून घेतली शूटसाठी. बट पाटी जड होती बरं का, कारण की त्याच्यामध्ये मावरं होतं, त्यामुळे भरपूर जड होती ती. आम्ही काही क्लिक्स केले आणि दिले. नंतर आम्ही वळालो एका बोटीजवळ. ती बोटी बोट म्हणजे तुम्हाला इथून दिसत असेल ती खूप कमी हाईटची आहे, बट ती कमी हाईटची नव्हती, ती खूप उंच होती. आणि त्याच्यावर आम्हाला ॲक्च्युली खूप कसरत करावी लागली वर जाण्यासाठी. आम्ही एकमेकींचे हात वगैरे पकडून वरती चढलो. खरंच ती याच्यामध्ये खूप हाईटने कमी दिसते, बट ती हाईटने जास्त होती. आणि नंतर आम्ही वरती जाऊन मग क्लिक्स केले, या प्रकारे क्लिक केले. आमचा फोटोग्राफर वरती आला नव्हता, त्याने खालूनच क्लिक केले.
कमी होत होती लाईट हळूहळू, कारण की ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला. त्यामुळे मग बघा, मग एक फोटोशूट करत होते आणि एक लाईट्स पकडून उभी होती, because लाईटची गरज लागलेली आम्हाला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण अंधार झालेला आहे, तरी पण आम्ही फोटोज काढले आणि अंधारामध्ये पण चांगलेच आले फोटो, छान आले. त्यात मध्येच बघा आमचं काय चाललं आहे. ॲक्च्युली आम्ही मस्करी करत करत काढलं. ती पोज करत होती की बघ तिकडे काय, आणि मी बोलतो होती हां दाखव काय ते. मध्येच आम्ही नथ नीट केल्या आणि पुन्हा आम्ही बघायला लागलो. ॲक्च्युली आमची पोज आहे का नॅचरल पोजमध्ये चांगले येतात फोटोज, म्हणून मी म्हटलं आता तू मला तिकडे दाखवलं, आता मी इकडे दाखवते, इकडे बघ म्हणून. नंतर आम्ही या पोजमध्ये फोटो काढले, बघू शकता तुम्ही. चांगलं फोटोशूट झालं आणि दिवसही खूप चांगला गेला आणि ऑब्व्हियसली जाणार, कारण की दिवस खूपच चांगला होता नारळी पौर्णिमेचा. अँड असा मग आमचा नारळी पौर्णिमेचं शूट आम्ही केलं. बघा आमचे काय पोजेसच खतम संपत नाही आहे. तो फोटोज काढत होता आणि आम्ही पोजवर पोज देत होतो. आणि नंतर कळालं अरे बापरे अंधार झाला चांगल्याचपैकी, तरीसुद्धा आम्हाला <laughs> काही फोटोज काढायचे होते तर आम्ही काढलं. मध्येच मैत्रीण बोलली की आपण ना डान्सचा व्हिडिओ करूया. आणि डान्समध्ये असं होत होतं की आमचे खूप रिटेक होत होते, because आम्ही स्टेपवर मी जी स्टेप करत होती की या कडव्यावर एवढेच स्टेप आहे आणि ती बोलत होती की नाही ही स्टेप घेऊया, मग ती आम्हाला रिपीट रिपीट होत होती, इवन आम्हाला खूप जास्ती वेळ होत होती ती. तर मग मग ती बोलली की नको नको राहू दे, मी नाही करत, तू एकटीच कर. आणि मग एक शॉर्ट व्हिडिओ मी एकटीने केला. हे बघा, बघू शकता तुम्ही. या स्टेपमध्ये थोडं आमचं मागे पुढे होत होतं, मग आम्ही बोललो जाऊ दे नको करायला. अँड मग त्यानंतर मग मी हे बघा मध्येच तिने थोडे पोजेस दिल दिल्या, बघू शकता. खूपच खूपच छान फोटोशूट झालं आणि खूपच चांगल्या दिवशी झालं, बघू शकता. माझे काही अँगलने त्याला फोटो हवे होते ते त्याने घेतले. हा आमचा फोटोग्राफर, आमची lightman, sorry sorry light woman.
एक एक करून आम्ही पोज देत होतो, कारण की ती फोटो काढत होती तेव्हा मी लाईट पकडून उभी होती, मी काढत होती तेव्हा ती लाईट पकडून उभी होती. आणि खूप छान फोटोशूट झालं, खूपच चांगलं झालं. इवन लवकर आलो असतो तर आणखी मज्जा करायला मिळाली असती, बट आजचा दिवस खूप छान गेला. अँड सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आमचा खूप छान आजचा व्हिडिओ झाला अँड फोटोशूट झाला. अँड then आम्ही घरी परतलो. घरी परतल्यावर आम्ही काही फोटो क्लिक केले अँड मैत्रिणींनी सांगितलं की नाही तू एक छान व्हिडिओ कर, तर मैत्रिणीच्या डिमांडवर एक व्हिडिओ केला आणि प पुन्हा बसलो ट्रेनमध्ये, घरी परतलो. कारण की घरी जाऊन पुन्हा मला डाळ भात भाजी चपाती व्हायची आहे. चला तर मग लवकरच भेटू आपल्या नवीन व्हिडिओत. बाय.